काका आपला का परिचय द्या नाव सांगा रावसाहेब उचके बर पत्ता औरंगाबाद परिसर छत्रपती संभाजीनगर बर आपल्या हातामध्ये धन्वंतरी कंपनीचे हे जे एमरेज डिटॉक्स आहेत तर हे आपण कोणाला वापरलं बरं नाताला वापरले तुमच्या नाताला वापरलं काय नाव नाताचं आशिष आशिष बरं आशिषला काय त्रास होता बरं किती वर्षाचा आहे तो तो आता तेरा वर्षाचा आहे तेरा वर्षाचा आहे म्हणजे साधारण आहे बर मग त्याला काय त्रास होता बरं तब्येतीचा त्याला म्हणजे त्याला थकवा यायचा थकवा यायचा थकवा येत होता सर्दी पडस निमी चालूच होत बर बर आणि मग डॉक्टर कडे आम्ही चेक केलं त्याला अच्छा दोन तीन जागेवर चेक केलं मी त्याला तर डॉक्टरने सांगितलं कि मला याला दम्याचा असर होऊ शकतोय बालदमा होण्याचे चान्सेस आहेत सुरुवात होती सुरुवात आहे बर साधारण किती दिवस खोकला होता त्याला असा धाप लागणे किंवा खोकला असं जवळजवळ एक वर्षापासून होता एक वर्षापासून बरं तर मी त्याला बऱ्याच जागेवर म्हणजे मी कोशिश करतो तर त्याला तर असं हे झालं नाही मी कोणा बी दवाखान्यात दाखवला पहिला प्रश्न मी डॉक्टरला हे चिज विचारली बरं किंवा या दम्याचा असं सांगते डॉक्टर साहेब काय करून मी काय करता येईल काय हा, करता येईल असं म्हणजे विचार मी। बर मला कुठं चेन पडलं एक बार ओपन झाल्याच्या नंतर चेन नाही पडत बरं बर। म्हणजे तुम्हाला माहित पडलं की बाबा आपल्या नाताला दमा आहे आणि त्यासाठी तुम्ही अलग अलग दवाखान्यांमध्ये नेटकस एक वर्षापासून कशाला पळत आला ती करतो कि बंगल घाम यायचा म्हणजे एकदम असं जेवायचं लटलट कापायचा बर हां मला म्हणायचं की बाबा पा कसा घाम आलाय हा पुन्हा म्हणायचं की बाबा थकवाला येतोय मला बर हा म्हणजे तो पंखा फास्ट केल्याशिवाय जेवतच नव्हता अच्छा म्हणजे त्याला घाम यायचा पंखा का मग थोडं शांत व्हायचं बस एक पंधरा दहा पंधरा मिनिट ते ओळखायचा नंतर तिथून पुढे जेवायला बसायच त्याचे प्रॉब्लेम मला सांगायचा मी म्हणजे आता काय करू बेटा मी बस प्रयत्न करतो तुझ्यासाठी बरोबर असं मी म्हणजे तुम्ही पण अडचणीत आले होते की बाबा काय करा आता नेमकं आज हे एवढी शो आहे ना त्याला जर असा प्रश्न आहे पुढं तर म्हणजे आमच्या मेवलेला होता पहिला एकदा माझ्या बायकोच्या भावाला बरं तर तो म्हणजे असं त्याला आभाळ गिवाळ फिरायला लागलं की त्रास व्हायचा बरं आता ते कसं आहे आमचा मुलगा वारून एक वर्ष झालं त्याचे वडील अच्छा अच्छा बर आता एक दीड वर्ष झाले का बर हो बर, बर आ, हा दीड वर्ष आले वडील वार्ता वार सगळे आता आम्ही मला तीन मुलं होते दोनच आहे बर कोण कोणाचं असते शेवटी बरोबर बरोबर आता मग आज आज आम्ही दोघ जण आम्ही त्याचं पालन पोषण करता सध्या चालू आहे त्याचं शाळा शिक्षण ट्युशन काही जे आपल्या आपल्या हातातून मग मी माझ्या हातात नाही मग बाबा आपण आहेत तो पण पर्यंत बघावं लागेल बरं लागेल बरोबर आणि नंतर पुढे चालू कोण बघून याला अच्छा म्हणून मी याच्यासाठी येणा घेतो अच्छा एक आमचा विषय झाला साहेबांना माझा अच्छा अच्छा तर काळे साहेब म्हणले की मामा आपल्या पैसे औषध आहे धनवंतरी धन्वंतरिकम धनवंतरिकम आपल्या हातामध्ये जे एमेरीचे आणि डेटॉक्स आहे आपल्याला काळे साहेबांनी सांगितलं काळे साहेब मदन काळे साहेब हे मदन काळे साहेब छत्रपती संभाजीनगर इथं आहेत आपल्या टीम मध्ये काम करतात आणि यांनी सांगितलं तुम्हाला सांगितलं मला मग सांगितलं सांगितलं लगेच विश्वास बसला का तुम्ही असं शंभर टक्के ते मला म्हणले खात्री दिली तुमचे पैसे वापस दिले म्हणले बरोबर ठीक इथपर्यंत मला बोल की घ्या बा तुम्ही घ्या नाही फरक पडला तर बघू आपण बाहेरल्या औषधावर मी भरसा ठेवतच नाही बरोबर लोक बरेचसे खपीत होत हा हा तर नाही गुणाला तर पुन्हा काय करतात आपल्याला बरोबर हे आपल्या आजूबाजूला आहेत ना म्हणजे जवळच आहे तुमचा आणि त्यांचा शॉप जवळ जवळ आहे त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला आपण ठेवायलाच पाहिजे बरोबर बघू आपण मला म्हणले नाही साधारण किती दिवस झाले बर आपण औषध देत याला महिने झाले दोन वेळा घेतलं तुम्ही औषध एकच वेळा घेतलं पण दोन अडीच महिने गेलं का साहेब यांना काय काय दिलं आपण एमोरिज डिटॉक्सिफाय आणि बर यांना एमोरिज डिटॉक्सिफाय आणि सीतोफलादी चूर्ण ह्या तीन गोष्टी दिल्या आणि तुम्ही व्यवस्थित तुमच्या नाताला दिल्या दोन अडीच महिने डोस आणि एका डोस मध्ये तुम्हाला आता किती टक्के फरक आहे बरं जवळजवळ टक्के ऐंशी नव्वद टक्के फरक दहा महिना दहा पेन काहीच नाही एकदम लगेच आता दनाट सायकल चालवतो तो एकदम बरोबर आणि जेवण पण व्यवस्थित करतो जेवण पण व्यवस्थित बरं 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 आता सवय बदलावं लागेल तुम्हाला हळूहळू सवय बदलावं लागेल नाही ना बर बर दुपारी अच्छा, अच्छा। संध्याकाळी बरं बरं आपण त्याच्याशी वैयक्तिक बोलू त्या विषयावरती आणि तो पण प्रॉब्लेम तुम्हाला आम्ही सॉल्व करून देऊ तर हे एमरेज डेटॉक्स आणि सीतपल या धन्वंतरी कंपनीच्या औषधाचा आपल्याला पूर्णपणे समाधानकारक रिझल्ट मिळाला इतर जे पालक आहेत हो। ज्यांचे मुलं नेहमी सर्दी खोकला कारण आता वापर करा हा सांगितल्या बरोबर मी भरसा ठेवला आणि तुम्ही एमरेज कंटिन्यू करणार त्याला बरोबर कंटिन्यू करा जेणेकरून पुन्हा त्रास होणार नाही त्याला मागे पुढे थोडा गॅप होईल हो मी करा करा कंटिन्यू करा आणि हे काळे साहेब आहेत आपले साहेबांच्या माध्यमातून सरांना खूप चांगला रिझल्ट मिळाला आणि फार मोठ्या अडचणीतून ते सुटले तर सुट। तुम्ही समाधानकारक आहे ठीक आहे ठीक आहे धन्यवाद सर धन्यवाद धन्यवाद